Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्ताने दिनांक 22 जानेवारी रोजी महाराष्ट्र माझा गुणगौरव सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जनार्दन गायकवाड यांच्या संकल्पनेतून आणि सर्व प्रतिनिधींच्या सहकार्यातून आयोजित कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून वेचक अशा नाशिक शहर पोलीस प्रशासनातील उत्कृष्ट कामगिरी केलेल्या पोलीस अधिकारी, कर्मचारी, नाशिक जिल्हा रुग्णालय येथील परिचारिका, स्वच्छता कर्मचारी, महानगरपालिका नाशिक येथील स्वच्छता कर्मचारी, कला क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील नाशिक, पुणे, मुंबई, सापुतारा, कळवण, मालेगाव, मनमाड, येवला, नांदगाव, केडगाव, दौंड सोबतच गुजरात, राजस्थान या ठिकाणी सामाजिक क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांसाठी तळागाळात काम करणाऱ्या उत्कृष्ट समाजसेवकांसह आपल्या लेखणीच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचे काम करणाऱ्या स्वाभिमानी पत्रकार बांधवांना सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रामुख्याने उपस्थित असलेला इंडिया स्ट्रॉंगेस्ट मॅन म्हणून किताब मिळवलेला, भारतभर वेट लिफ्टिंगमध्ये महाराष्ट्रासाठी तब्बल 25 गोल्ड मेडल विजेता देव महेंद्र चव्हाण या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षक ठरला आहे. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ पत्रकार शशिकांत पगारे यांनी भूषवले, तर व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती म्हणून सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र चव्हाण, नंदुरबार शहर, नाशिक शहर महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील, रिटायर पोलीस निरीक्षक नंदन बगाडे, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत सोनवणे, कामगार नेते राजाभाऊ सौदे, संपादक जनार्दन गायकवाड, सहकार्यकारी संपादक संजय मिश्रा यांनी पुरस्कर्त्यांना व्यासपीठावर सन्मानित केले. तळागाळातील कर्मचाऱ्यांसह अधिकाऱ्यापर्यंत उपस्थित असणाऱ्या या आगळ्या वेगळ्या गुणगौरव सोहळ्यात समाजातील प्रत्येक घटकाने महाराष्ट्र माझा न्यूजच्या कार्याबद्दल संपादकांसह सर्व संपूर्ण टीमचे शब्द सुमनांनी भरभरून कौतुक केले. नाशिक ग्रामीण गुन्हे शोध पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश सुर्वे, गुंडाविरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, नाशिक शहर गुन्हे शोध पथकाचे पवन परदेशी, सचिन करंदे, पत्रकार कुमार कडलग, पत्रकार देवानंद बिरारी, माहिती अधिकार कायदा जिल्हाध्यक्ष अनिल गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते देवा वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार, राजेंद्र जडे, महाराष्ट्रभर शिवकन्या म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीमती संगीताताई सोनवणे यांनी आपली प्रमुख उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मर्दानी फाउंडेशनच्या सर्वे सर्वा श्रीमती ज्योतिताई गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय मिश्रा यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संजय मिश्रा दौंड, स्वप्नील गायकवाड, विवेक बनकर, प्रणित पाटील नाशिक, भगीरथी अतकरी इगतपुरी, भगवान खरे कळवण, विकास साळुंके केडगाव, शंकर गायकवाड सापुतारा, राजेश भडांगे विंचूर, राहुल कुलकर्णी निफाड, भगवान ढेरे बीड, उत्तम रौंदळ सटाणा सह सर्व प्रतिनिधींनी मोलाचे योगदान दिले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उत्तर संकलन टीम, नाशिक विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.